श्री सद्गुरू संत ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, सर्वांना नमस्कार. बाळूमामा काय केलीस जादू मजोरी, बाळूमामा काय केलीस जादू मजोरी. शब्दात मामा विचारतात मामा, स्वप्नात मामा, बोलण्यात मामा, श्वासात मामा, हृदयात मामा, काळजात मामा, शब्दात मामा आणि माझ्या अंतरी सुद्धा मामा. माझ्यात मी नव्हेच आता, माझ्यात मी नव्हेच आता, फक्त आणि फक्त मामाच माझा, मी मामांचा अशी भावना तुम्ही तुमच्या मनात ठेवा. मीच प्रार्थना करतो तव चरणी भक्तांनो, बाळूमामांचे अशाच प्रकारचे भावनिक आणि हृदयस्पर्शी संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. कमेंटमध्ये भक्तांनो बाळूमामाचा नावाचा घोष करा. स्मरण करताच आपल्या समोर उभे राहतात मामा, स्मरण करताच आपल्या पुढे उभे राहतात मामा. संकट योग्य अगोदर मदतीला धावून येतात मामा. आपल्या भक्ताचे अनंत झोळीत घेतात ते मामा. जे सुखदुःखाच्या पलीकडे आहेत ते म्हणजे आपले मामा. भक्तांनो, कमेंटमध्ये लिहा, ब्रह्मांड नायक बाळूमामा आम्हाला सुखदुःखात, आनंदामध्ये, समाधानामध्ये ठेवा. भक्तांनो, मनासारखे कोणालाही जगता येतं, परंतु परिस्थितीनुसार जगायला शिकणारे शास्त्र म्हणजे हे अध्यात्म असते. काही विचारांमुळे मनामध्ये चांगल्या इच्छा निर्माण होतात आणि ते विचार त्या सर्व सगळ्या चांगल्या इच्छा आपल्याला समाधान देतात. लक्षात ठेवा, अध्यात्म हे एक असे विचार आहेत आपल्याला चांगल्या मार्गाने जाण्याची प्रेरणा देते आणि वाईट मार्गापासून थांबवते. आयुष्यात प्रत्येक माणसालाच कसला तरी काळजी असते, काहीतरी चिंता असते, परंतु भक्तांनो, या चिंतामुक्त जीवनातून बाहेर निघण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे अध्यात्म आहे. अध्यात्म म्हणजे नामजप आणि म्हणून आपल्याला मामा सांगतात नामस्मरणात राहायचं, फक्त मामांचं नामस्मरण करायचं. भक्तांनो, जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा त्याला श्वास असतो, परंतु नाव नसते. पण भक्तांनो, माणूस मरतो तेव्हा त्याला नाव असते, परंतु श्वास नसतो. भक्तांनो, नाव आणि श्वास यातील अंतर म्हणजे आयुष्य आहे. ज्या भगवंताने तुम्हाला हे आयुष्य बहाल केलेले आहे त्याचे तुम्ही नामस्मरण करत राहा. भक्तांनो, मामा म्हणतात, अरे मुला, प्रत्येक माणसात हा देव आहे, हे प्रत्येक माणसाच्या हृदयात देव आहे. मग तुम्ही प्रत्येक माणसामध्ये देव आहे तर आपण मंदिरात का जातो? याचे खूप सुंदर उत्तर मामांनी दिले भक्तांना. भक्तांनो, वारा तर उन्हातही वाहतो, परंतु त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो आपल्याला. त्याचप्रमाणे देवसुद्धा हृदयातच असतो, परंतु त्याचा आनंद आपल्याला मंदिरातच भेटत असतो. मामा म्हणतात, माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा प्रगतीच्या दिशेने जाण्यासाठी त्या वेळेचा वापर करावा. कारण भक्तांनो, माणूस हा कर्मापेक्षा जास्त विचाराने थकतो, विचाराने माणूस हा खचत असतो आणि प्रगतीच्या दिशेने गेल्यानंतर माणूस हा प्रगतीचा प्रचंड शिखरावर जाऊन पोहोचत असतो. भक्तांनो, अगदी अंतःकरणातून देवाची, परमेश्वराची सेवा करा. कारण माणूस हा माणसाचे रूह, शरीर, बाहेरील शरीर पाहत असतो, परंतु परमेश्वर हा माणसाचे हृदय पाहत असतो. त्यामुळे अंतःकरणातून तुम्ही कोणतीही भक्तांनो सेवा करा. बाळूमामा म्हणतात, अरे मुला, स्वतःला सिद्ध करण्यात वेळ वाया घालवू नका, तर सगळ्या गोष्टी बदलून त्या सर्व गोष्टी आणखीन चांगल्या बनवा. तुम्ही ह्या आयुष्यातील सर्वश्रेष्ठ व्यक्ती म्हणून ओळखला जाईल. भक्तांनो, आजच्या या दैवी संदेशातून मी एक छोटीशी कथा तुम्हाला सांगणार आहे. तर या कथेचा शेवट तुम्ही नक्की ऐका भक्तांनो, म्हणजे जीवन म्हणजे काय असतं हे तुम्हाला नक्कीच पटेल. भक्तांनो, एकेवेळी काय झालं, शांती ब्रह्म एकनाथ महाराज हे नदीमध्ये आंघोळ करीत होते. त्यावेळी एक विंचू भक्तांनो नदीच्या पाण्याबरोबर वाहत जाताना त्याला दिसला. त्यांनी लगेच त्या विंचवाला ओंजळीत घेतले आणि विंचू नदीबाहेर टाकण्यासाठी ते निघाले. विंचू ओंजळीत घेतल्याबरोबर त्या विंचवाने भक्तांनो, त्या विंचवाने एकनाथ महाराजांना डंक मारला, तो चावला आणि त्या क्षणी तो विंचू एकनाथ महाराजांच्या हातातून खाली पडला. परत पाण्यामध्ये गेला असता एकनाथ महाराजांनी पुन्हा भक्तांनो त्या विंचवाला ओंजळीत उचलले. पुन्हा त्या विंचवाने एकनाथ महाराजांना डंक मारला, तरीही एकनाथ महाराजांनी त्या विंचवाला पाण्याच्या बाहेर आणून टाकले आणि शेवटी त्या विंचवाला जीव वाचवला. भक्तांनो, तोपर्यंत त्याच्या हाताला वेदना होत होत्या. हेही कृत्य नदीच्या कडेला बसून एक माणूस बघत होता. भक्तांनो, त्या माणसाने महाराजांना प्रश्न केला की तो विंचू तुम्हाला डंक मारतच आहे, तरी पण तुम्ही माहीत असून सुद्धा त्या विंचवाने तुम्हाला 2 वेळा डंक मारला, तरीही तुम्ही शेवटी शेवटी भक्तांनो त्या विंचवाला का वाचवले? उलट तुम्ही त्याला मारायला पाहिजे होतं. त्यावर महाराजांनी खूप सुंदर उत्तर दिलं, डंक मारणे हे त्याचं कर्म आहे आणि त्याला वाचवणे हे माझं काम आहे. त्यामुळे त्याने त्याचे काम केले आणि मी माझे काम केले. असे वागतात ते म्हणजे खरं संत विंचू चावणार आहे. ते माहीत असून सुद्धा महाराजांनी त्या विंचवाला पाण्याच्या बाहेर आणून टाकले आणि त्याचा जीवन वाचवलं. भक्तांनो, जीव वाचवला. भक्तांनो, त्याचप्रमाणे जीवनामध्ये सुद्धा असेच काही विंचू आहेत, ते त्यांचे काम करत राहतील, आपण आपलं काम करत राहायचं.
कुचेष्टा करतात, निंदा करतात, त्यांच्यापासून आपण भक्तांनो लांबच राहायचं. ठीक आहे, आपल्याला जायचं आहे भक्तांनो. जर आयुष्यामध्ये तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर तुम्हाला अपमान हा गिळता आला पाहिजे, अपमान हा पचवता आला पाहिजे. जर भक्तांनो तुम्ही अशा प्रकारच्या समाजातील वाईट विंचवांना सातत्याच्या मार्गाने जायला प्रयत्न केला, तुमच्यावर नक्की सद्गुरूंची कृपा होईल. आणि भक्तांनो, सद्गुरूंची सेवा आहे असे म्हणायला सुद्धा हरकत नाही. ही सर्वात मोठी प्रचंड शक्तिशाली सेवा आहे. बाळूमामा सांगतात, अरे मुला, आयुष्यात जेव्हा माणसाला सुखाचे भोग येतात तेव्हा त्याला काहीच वाटत नाही, पण जेव्हा त्याच्या वाटेला दुःखाचे भोग येतात तेव्हा मनुष्य म्हणतो की मी ह्या देवाचा भक्त आहे, मी त्या अमक्या देवाचा भक्त आहे, एवढी भक्ती केली, सेवा केली, तरीही या देवाने शेवटी माझ्या नशिबात दुःखच दिलं. मी इतका सत्कर्मी पुरुष आहे का, इतकं मी वाईट आहे का? भक्तांनो, म्हणून तुम्हाला मी मनापासून सांगत आहे, तुम्ही फक्त काम तुम्ही मनापासून करत राहा, भक्ती मनापासून करत राहा. बाळूमामांचं नाव तुम्ही भक्तांनो मनातून घ्या, मनातून सेवा करा, मामांचा जप तुम्ही मनातून करत राहा. तुम्हाला बाळूमामा हे आशीर्वाद 100% दिल्याशिवाय राहणार नाहीत. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी बाळूमामाचा भक्त आहे, तुम्ही पण बाळूमामाचे भक्त व्हा. मामांचा झेंडा आपल्याला घरोघरी पसरवायचा आहे. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही मामांचे सर्व काही चरित्र, मामांचे 25 अध्याय, मामांचे सर्व पारायणे, मामांचे जे काही भाकणुके असतील ते सर्व तुम्ही मामांचे विचार ते तुम्ही भक्तांनो तुम्ही मनापासून ऐका. मामांचे नामस्मरणात ताकद आहे. मामांचा भंडारा तुम्ही खिशात घेऊन फिरा भक्तांनो, कारण की मामांच्या भंडाऱ्याची ताकद जेव्हा तुम्हाला कळणार आहे तेव्हा तुम्ही मामांचे नामस्मरण मनापासून करशील. ठीक आहे, तर भक्तांनो कमेंटमध्ये तुम्ही बाळूमामाचा नावाचा जयघोष करा, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगलं हीच घोष करा, मुळे महाराजांच्या नावानं हाच घोष करा. भक्तांनो, मुळे महाराज हे आपल्या बाळूमामांचे गुरु आहेत, लक्षात ठेवा. त्या गुरूंनी मामांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलेलं आहे. त्या गुरूंचं मामांनी चांगल्या पद्धतीचं ज्ञान घेतलेलं आहे आपल्या बाळूमामांनी. भक्तांनो, बाळूमामांनी त्यांनाच गुरु मानले ज्यांना बाळूमामांचे, ज्यांना त्या गुरूंचे विचार पटले. ठीक आहे, तर मुळे महाराजांचं सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नाव घेऊ शकता. ठीक आहे, तर चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं. बाळूमामा म्हणतात, अरे मुला, पुण्य जरी दिसत नसलं तरी तिची योग्य वेळ आली की भक्तांनो त्याच्या फळाचे उपभोग आपल्याला नक्कीच घेता येतो. कारण भक्तांनो, कमावलेल्या पैशाचे काम जिथे थांबते ना तिथूनच केलेल्या पुण्याच्या कर्माची सुरुवात होत असते, लक्षात ठेवा. जीवनामध्ये सुख कधीच संपत नाही, ते रोज नवीन नवीन उगवत असते. नव्या सुखाला जागा करून दिली की ते आपल्या आयुष्यामध्ये ऑटोमॅटिक रोजच्या रोज येत असतं, लक्षात ठेवा. म्हणून केलेली मशागत आजच्या कृपेच्या रूपेमध्ये प्राप्त होत असते. म्हणून कितीही नको नको जरी म्हणला तुम्ही भक्तांनो, आपले कर्म चांगले असलं तर त्याचा आपल्याला चांगलंच फळ मिळणार, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, तर भक्तांनो तुम्ही फक्त नाव घेत जावा मामांचं. तुम्ही तर फक्त म्हणा, मामा माझं काम चांगलं आहे, माझं कर्म चांगलं आहे, माझी भक्ती चांगली आहे, मी फक्त तुझंच नाव घेतो मनापासून, मला फक्त तू फळ दे, मला फक्त तू एकदा दर्शन दे. मित्रांनो, भक्तांनो, मामा दर्शन तुम्हाला कोणत्याही वेळेत देतील, लक्षात ठेवा. ते तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्हाला चांगली जेव्हा वेळ येईल तेव्हा आपले मामा आपल्या पाठीशी असतात, एवढं लक्षात ठेवा. आणि जर भक्तांनो तुमच्या वाटेला जर वाईट वेळ आली तर तुम्ही फक्त मामांचं मनापासून नाव घेत जावा. तुमच्या त्या संकटांना मामा 100% दूर घालवतील, हे मी तुम्हाला सांगतो. कारण मामांचा झेंडा आपल्याला प्रत्येकाच्या घरात आपल्याला पाठवायचा आहे. ठीक आहे, तर भक्तांनो असं म्हणतात की आपली संगत आपले भविष्य घडवते, म्हणून संगत ही चांगल्या माणसाचीच करा, चांगल्या लोकांशीच संघटित राहा, एकरूप राहा. जीवन हे खूप चांगलं आहे, सुंदर आहे, खूप लहान आहे हे जीवन. जीवन हे हसत खेळत जगा, आनंदात जगा, टेन्शनमध्ये जगू नका, दुःखामध्ये तुमचं आयुष्य घालवू नका, लक्षात ठेवा. हे जीवन खूप छोटंसं आहे भक्तांनो. ठीक आहे, समाधानी राहा, जीवनाचा खरा आनंद घ्यायला शिका भक्तांनो. एकच मागा देवाला, मामा वाट चुकलोय, थोडीशी मला वाट दाव, वादळात हरलेलो आहे, मला काटा दाखवू नका मामा, मला फक्त चांगला रस्ता दाव. असं तुम्ही फक्त मामांना बोला. मामांचे तुम्ही प्रार्थना करत असताना, मामांची तुम्ही आरती म्हणत असताना भक्तांना तुम्ही फक्त हे मी सांगितलेला उपाय बोलत जावा. तुमच्या मागे मामांचा आशीर्वाद कायमच राहील. भक्तांनो, मामा जसे दिसत नाहीत पण ते आहेत, लक्षात. जसा वारा दिसत नाही पण आपल्या श्वासामध्ये तो असतो, वारा दिसत नाही पण तो असतो, तसेच आपले श्री सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामा दिसत नाहीत पण ते 100% आपल्या या जीवनामध्ये आपल्या जवळ आहेत भक्तांनो. आपल्या घराच्या देवघरात आहेत, आपल्या मंदिरात आहेत, आपल्या त्या आदमापूरच्या दरबारामध्ये आहेत बाळूमामा.
श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. त्या मेतक्याच्या खांबामध्ये आहेत बाळूमामा, लक्षात ठेवा. याबद्दल मी तुम्हाला अत्यंत माहिती सांगत आहे. तुम्ही फक्त मनापासून ही माहिती ऐका भक्तांनो, तुम्हाला 100% चांगले कर्म मिळणार. ठीक आहे, तर भक्तांनो, मनातील भक्तांनो, मनातील भक्तांनो, मनातील भावना जाणणारे, मनातील ओळखणारे फक्त आपले ब्रह्मांड नायक बाळूमामा आहेत. जय बाळूमामा. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशातून मी एक छोटीशी आणि भावनिक कथा सांगितल्याबद्दल आणि तुम्ही ते ऐकल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद भक्तांनो. ठीक आहे, तर भक्तांनो, अशाच प्रकारची माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला उपयुक्त वाटले असेल तर कमेंटमध्ये तुम्ही 4 वेळा 4 असे टाईप करून मला मॅसेजच्या माध्यमातून भक्तांनो पाठवा. आणि तुम्ही भक्तांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आहे. भक्तांनो, जर कोण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा, जेणेकरून मामांची सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल, लक्षात. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.